तर मित्रांनो, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्यानं आज म्हणजे जवळपास पाच महिन्यांनी एक मोठा टप्पा गाठत एक मोठं यशच हे मिळवलेले आहे. खरं तर आज सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुणबी नोंदी सापडल्यासहित त्यांच्या नातेवाईकांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबतचा अध्यादेश राज्य सरकारने काढलेला आहे. अर्थात यावर एक महिना हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. तर या हरकतींवर विचार करून एका महिन्यानंतर सरकार काय निर्णय घेते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणारच आहे. परंतु अशात ज्या मनोज जरांगेंमुळे हे आंदोलन यशस्वीरित्या पार पडलं, तर त्या मनोज जरांगेंकडे तरुणाईचं एवढं आकर्षण काय, तेवढे फेमस का झालेत? तर मित्रांनो, याचबद्दल काही पाच महत्त्वाचे मुद्दे आम्ही या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर आपण मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यातील मोतोरी या गावातील एक रहिवासी आहेत. त्यांनी बीडमधून जालनाकडे आपला मुक्काम हलवला. त्यांच्या घराची परिस्थिती ही सामान्य नव्हती, यामुळे उपजीविकेसाठी त्यांनी हॉटेलमध्ये कामसुद्धा सुरू केलेलं. परंतु समाजासाठी काम करायचं त्यांनी ठरवलं आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष करत मराठा आंदोलनात ते सहभागी झाले. मग मराठा आंदोलन उभारण्यासाठी त्यांनी स्वतःची जमीनसुद्धा हे विकलेले आहेत. मग मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी अनेक मोर्चेसुद्धा काढले, आमरण उपोषण केली, रास्ता रोको आंदोलन केले आणि त्यामुळेच मनोज जरांगे पाटील हे नाव संपूर्ण मराठवाड्यात हे पसरलं. अगदी तसंच मग हीच चळवळ त्यांनी पुढे चालू ठेवली आणि मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी ही धडपड सुरू ठेवत आज अखेर त्यांना यशसुद्धा आलेले. परंतु अशात मनोज जरांगेंची एवढी क्रेज का निर्माण झाली याचे काही पाच मुद्दे आता आपण पाहूयात. नंबर एक, कुठलेही राजकीय बॅकग्राऊंड नाही. खरं तर मनोज जरांगेंना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. त्यांच्या कुटुंबातील आजोबा पंजोबा कुणी राजकारणात नव्हते, त्यामुळे त्यांना सहकार सम्राट, साखर सम्राट, शिक्षण सम्राट असा वारसा नाही. तर मराठा तरुणांना हीच जरांगेंची जमेची बाजू वाटत आहे, कारण मराठा समाजातील इतर नेते पाहिले तर त्यांनी स्वतःच्या समाजासाठी असं काहीही केलं नाही जो हा सामान्य व्यक्ती करतोय. आणि हेच कारण आहे की लोकांची यांच्याकडे एक वेगळेच आकर्षण आहे, क्रेज आहे. नंबर दोन, साधा राहणीमान. खरं तर मनोज जरांगे एक सामान्य कुटुंबातून येतात अशी ठाम धारणा मराठा तरुणांची. स्वतःचं घर बाजूला ठेवून हा माणूस मराठा समाजासाठी लढत आहे असं लोकांना वाटतं. त्यांचं घर पाहिलं तर अगदी साध्या पत्र्याचं आहे, तर ते घर मराठवाड्यातील बहुसंख्य मराठ्यांच्या घराचं, त्यांच्या स्थितीचं प्रतिनिधित्व करतात. मनोज जरांगे या लाखो लोकांना आपलेसे वाटतात, कारण ते सुद्धा त्यांच्यापैकीच एक आहेत असं त्यांना जाणवतं. नंबर तीन, समाजाप्रती असलेला विश्वास आणि ती निष्ठा. खरं तर मनोज जरांगेंना त्यांनी आंदोलन सुरू केल्यापासून अनेक पक्षांनी पैशांची ऑफर दिल्याचं म्हटलं जातं.
ते जे गावात राहतात त्या अंतरवाली सराटीतल्या नागरिकांनी सुद्धा ही गोष्ट बऱ्याचदा माध्यमांशी बोलताना सांगितलेली. परंतु जरांगे पाटील मात्र कुठल्याही पक्षांच्या अशा पैशांच्या ऑफरला मॅनेज होत नाहीत आणि कधी झालेही नाहीत असंही तिथले नागरिक सांगतात. त्यामुळेच हा एक त्यांचा विश्वास हा लोकांना आवडतो. तर मराठा आरक्षणासाठी याआधी अनेक आंदोलनं झाली, पण आत्ताचं आंदोलन करणारा प्रामाणिक आणि मॅनेज न होणारा असा हा माणूस आहे असं मराठा तरुण स्वतःहून सांगतात. आणि हे एक त्यामागचं तिसरं कारण आहे. नंबर चार, रोखठोक भूमिका. खरं तर आधी पाहिले तर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्यांनी सरकारशी बंद दाराआड चर्चा केलेली आणि त्यानंतर आंदोलनं थांबवली सुद्धा होती. परंतु जरांगेंचं तसं नाही आहे. ते सरकारचे प्रतिनिधी आणि मराठा समाजातले लोक यांच्याबरोबरच मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर सर्व काही चर्चा करतात खुलेपणे. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाचा हाच पॅटर्न लोकांना आवडत असल्याचं मराठा तरुण हे स्वतः सांगतात. तर जरांगेंनी आत्तापर्यंत तरी त्यांच्या आंदोलनाचा हा पॅटर्न कायम ठेवल्याचंच आपल्याला पाहायला सुद्धा मिळतं. नंबर पाच, मराठ्यांच्या पोरांच्या भविष्यासाठीचा लढा. खरं तर जरांगेंच्या भाषणात कायमस्वरूपी हा मराठा समाजातील पोरांच्या भविष्यासाठीचा लढा आहे असा उल्लेख हा पाहायला मिळतो. त्यांची हीच लाईन मराठा तरुणांच्या काळजाला हात घालणारी ठरली. चांगले गुण असूनही आम्हाला चांगलं कॉलेज मिळत नाही, आरक्षणाअभावी आम्ही मोठी फी भरू शकत नाही आणि चांगली नोकरी मिळवू शकत नाही असं अंतरवालीत जमलेले मराठा सांगतात. तर मग अशात आता तुम्हाला समजलं असेलच की मनोज जरांगे पाटील यांना एवढा पाठिंबा हा मराठा बांधवांकडून का मिळतो आणि त्यांच्यावरचा हा विश्वास काय. तर मग अशात तुमच्यावर काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.